नमस्कार. मराठी मनोरंजन सृष्टीतून एकापाठोपाठ एक दुःखद बातम्या समोर येत आहेत. एका ज्येष्ठ कलाकाराचे मध्यरात्री दुःखद निधन झालं आहे. त्यामुळे संपूर्ण सिनेसृष्टीला मोठा धक्का बसला आहे. तर जाणून घेऊ काय आहे संपूर्ण माहिती. त्या त्या अगोदर आपल्या AJ Marathi news या चॅनेलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील अशाच ताज्या घडामोडी सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. सुप्रसिद्ध सिनेमॅटोग्राफर अशोक मेहता यांचे यकृताच्या कॅन्सरने निधन झालं आहे. ते पासष्ट वर्षाचे होते. खलनायक, गजगामिनी, नो एंट्री, चलते चलते, राम लखन यासारख्या गाजलेल्या चित्रपटांचे सिनेमॅटोग्राफर अशोक मेहता यांनीच केले होते. अर्जुन रामपाल यांच्या मोक्ष या चित्रपटाची निर्मिती, लेखन व दिग्दर्शन देखील अशोक मेहता यांनीच केलं होतं. तर आपल्या चॅनेलच्या परिवारातर्फे अशोक मेहता या दिग्गज कलाकारास भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.